आमदार महोदयांचं भाषण आता ऐकत होतो. करोनाच्या काळामध्ये उद्धव ठाकरे साहेबांनी जे काम केलं त्याचं कौतुक सुप्रीम कोर्टाने केलेलं आहे, मोदी साहेबांनी केलेलं आहे. अप्रत्यक्षपणे महाराष्ट्राच्या भाजपच्या नेत्यांचं कौतुक करत असताना तुमच्या केंद्रातले नेते मोदी साहेबांनी ज्यांचं कौतुक केलं ते कुठेतरी तुम्ही विसरला असं मला वाटतंय. पण त्याच्या खोलामध्ये आपल्याला आता जायचं नाही. तुम्ही ईडी वापरा, सीबीआय वापरा, जे काय वापरायचं वापरा, शेवटी भूमिका घेणारे लोक भूमिका घेत असतात, ते काय पलीकडे जाऊन बसणार नाही. आमच्यातले अनेक लोक इथं राहून लोकांची भूमिका इथं मांडतील, त्यामुळे तुम्ही त्या बाबतीत काळजी करू नका. अध्यक्ष महोदय, गेल्या काही दिवसांमध्ये आपण जर बघितलं तर अधिवेशनामध्ये अनेक विषय मांडले गेले, पण युवकांच्या बाबतीत कुणीही चर्चा करताना आपल्याला दिसलेलं नाही. सत्ताधाऱ्यांचा प्रस्ताव बघितला, शेतकऱ्यांचे मुद्दे घेतले, महत्वाचे आहेत, त्याच्यावर आम्हाला बोलायचं आहेच, पण त्यांच्या प्रस्तावामध्ये युवक हा विषय नाही तर रोजगार हा विषय कुठे दिसला नाही. त्यामुळे विरोधी पक्षाने जो प्रस्ताव इथं मांडला त्याच्यामध्ये बेरोजगारी हा मुद्दा आहे, सरकारी भरती हा मुद्दा आहे आणि खऱ्या अर्थाने त्याच्यावर कुठेतरी चर्चा करण्याची जरूरत आहे असं मला वाटतंय. पण अध्यक्ष महोदय, जेव्हा एखादा वडील आई मुला मुलींना शिकवत असतात त्यांची अपेक्षा एवढीच असते ना की आपल्या राज्यामध्ये कुठेतरी इन्व्हेस्टमेंट यावी, इन्व्हेस्टमेंट आल्यानंतर आपल्या मुला मुलींना कुठेतरी काम मिळावं, काम मिळाल्यानंतर स्वतःचं त्यांचं घर असावं, त्यांची मुलं शिकावीत, असं छोटंसं कुठेतरी त्यांची इच्छा असते. अध्यक्ष महोदय, पूर्वीच्या काळामध्ये आपण जर बघितलं तर महाराष्ट्राचा नंबर इन्व्हेस्टमेंटच्या बाबतीत नेहमीच एक नंबरला या देशामध्ये राहिलेला आहे. काही दिवसांपूर्वी उपमुख्यमंत्री साहेबांनी एक आकडा सांगितला, 40,000 कोटी रुपये आले. अध्यक्ष महोदय, त्यातले 50% ही इन्व्हेस्टमेंट पुढच्या 10 वर्षामध्ये येणार आहे आणि त्यातले 18,000 कोटी हे महाविकास आघाडीमध्ये कॉन्ट्रॅक्ट झालेले आहेत. अध्यक्ष महोदय, आपण जर बघितलं तर काही दिवसांपूर्वी आदरणीय मोदी साहेब अमेरिकेत गेले, त्याचं स्वागत आपण सर्वांनी केलं. तिथे ते टेस्लाच्या मालकांना भेटले, Micron, General Electric, Applied Material, Google, Boeing, Amazon. भारतीय म्हणून त्याचा अभिमान नक्कीच आम्हाला वाटत होता. पण हे सगळं झाल्यानंतर प्रधानमंत्री साहेब जेव्हा परत भारतात आले, 2 दिवसातच गुजरातच्या मुख्यमंत्र्यांचं स्टेटमेंट आलं की प्रधानमंत्री साहेब जे अमेरिकेत गेले होते त्याचा सगळ्यात जास्त फायदा कोणाला झाला असेल तर तो गुजरातला झाला. मुख्यमंत्री म्हणून, गुजरातचे मुख्यमंत्री म्हणून ते जे करतायत तो त्यांचा विषय आहे. पण अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये महाराष्ट्राचा नागरिक म्हणून आणि ते सुद्धा अधिवेशना विधिमंडळामध्ये एक आमदार म्हणून माझ्यासारख्याला एक प्रश्न पडतो, मग महाराष्ट्रातले नेते काय करतायत, महाराष्ट्रातले मुख्यमंत्री काय करतायत, तिथे असणारे उपमुख्यमंत्री काय करतायत, आपले इंडस्ट्री मिनिस्टर काय करतायत, याच्यासाठी फॉलोअप का करू शकत नाही? अध्यक्ष महोदय, मायक्रॉन, गुगल आणि अमेझॉनच्या माध्यमातून लाखो कोटीची इन्व्हेस्टमेंट गुजरातला चालली, ती आपल्याकडे का येऊ शकत नाही? फॉक्सकॉनच्या बाबतीत सगळ्यांनीच प्रयत्न केले, सगळ्यांनी त्याच्यावर चर्चा अनेक वेळा केलेली आहे. वेदांत आणि फॉक्सकॉन मिळून एक प्रोजेक्ट महाराष्ट्रात येत होता, गुजरातचं इलेक्शन होतं, तो प्रोजेक्ट तिकडे गेला.
पण खऱ्या अर्थाने फॉक्सकॉनला महाराष्ट्रातच जायचं होतं. तिथं इलेक्शन झाल्यानंतर फॉक्सकॉन म्हणतंय आता तिथं आम्हाला थांबायचं नाही. मग त्या फॉक्सकॉनला आता आपण कॉन्टॅक्ट केलाय का? त्यासाठी काय प्रयत्न केलेत का? आपण अभिमानाने इथं बोलत असताना ट्रिपल इंजिन सरकार, ट्रिपल इंजिन सरकार असं म्हणतो. अहो, कर्नाटकामध्ये काँग्रेसचं सरकार आलं, पहिल्या 15 दिवसामध्ये प्रयत्न करून त्यांनी 30,000 कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट इंटरनॅशनल लेवलची तिथं त्या राज्यामध्ये त्यांनी नेली. तमिळनाडूमध्ये मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंट चालू, सिंगल इंजिनच आहे ना. मग आपल्याकडे ट्रिपल इंजिन असून फायदा काय? जर आज इन्व्हेस्टमेंट होणार नसेल आणि इन्व्हेस्टमेंट आज झाली की लगेच नोकऱ्या मिळतात असं नसतं अध्यक्ष महोदय. आज इन्व्हेस्टमेंट केल्यानंतर 2 वर्षानंतर ती फॅक्टरी चालू होते, त्यानंतर इन्व्हेस्टमेंट चालू होतात. मग आज आपण काय चर्चा करतोय? कोण मुख्यमंत्री होणार, कोण उपमुख्यमंत्री होणार, हा नाराज मंत्रिपद मिळत नाही म्हणून मग त्या 150 कोटी रुपये ह्याच्यात आपण चर्चा करतोय. अरे युवकांच्या बाबतीत चर्चा आपण कधी करणार? अध्यक्ष महोदय, तुम्ही काही दिवसांपूर्वी एक बातमी जर बघितली तर गुजरातमध्ये एक डायमंडचा मोठा प्रकल्प येतोय, त्यासाठी जगातली सगळ्यात मोठी बिल्डिंग बांधली. त्याच्या आधी ती बिल्डिंग भारत डायमंड हाऊस BDB नावाची आपल्या मुंबईत आहे. अध्यक्ष महोदय, त्या एका ठिकाणावरनं 1,20,000 कोटी रुपयाचा एक्सपोर्ट हा होतो. 3-3.5 लाख लोक काम करतात. आता गुजरातमध्ये असाच प्रोजेक्ट तिथं त्यांनी काढला, त्याचं उद्घाटन कदाचित मोदी साहेबांच्या हस्ते करणार आहे. पण तिथून आपल्या लोकांना कॉन्टॅक्ट काय सुरू झाले? इथला धंदा बंद करा, तुम्ही गुजरातला या, नाही आलं तर बघतोच तुमच्याकडे. मग आपण काही चूक केली आहे का? आपण महाराष्ट्रातले युवकांची इंडस्ट्रीची बाजू इथं मांडतोय, त्याच्यामध्ये राजकारण कुठं आलं? आपला प्रयत्न काय की जो प्रोजेक्ट आपल्याकडे आहे तो आपल्याकडेच राहावा आणि नवीन प्रोजेक्ट इथे कुठेतरी यावे. अध्यक्ष महोदय, हा प्रोजेक्ट जर तिथे शिफ्ट झाला तर मग या 3.5 लाख लोकांनी करायचं काय? बुलेट ट्रेनचा विषय मांडला, बुलेट ट्रेन बघायला ऐकायला खूप भारी वाटतं. वंदे भारत हे मोदी साहेबांच्या संकल्पनेतून हा पुढे आलेला विषय वंदे भारत, त्याचं स्वागत करतो. 100 कोटीमध्ये एक ट्रेन चालू होते, चांगल्या स्पीडली जाते, 80% स्पीड आहे बुलेट ट्रेनच्या प्रमाणे कम्पेअर केलं तर. पण बुलेट ट्रेनसाठी अतिरिक्त 30,000 कोटी आपल्याला द्यायचे, 40% भाग फक्त महाराष्ट्रात, 60% गुजरातमध्ये. 1 लाख कोटीचं लोन आपण घ्यायचं आणि मग हे 30,000 कोटी रुपये अजून पाणी दुसऱ्या जिल्ह्यामध्ये नेण्यासाठी, काहीतरी कुठेतरी आपण एखादं हॉस्टेल बांधण्यासाठी, आज शाळा नाहीयेत, शाळा नाहीयेत, शाळा बांधण्यासाठी ते पैसे वापरायला काय हरकत आहे? एका बाजूला आम्ही वंदे भारतचं स्वागत करतो आणि एका बाजूला बुलेट ट्रेनचा कुठेतरी आपल्याला त्याचा निषेध केलाच पाहिजे, कारण का आज जर आपण बघितलं तर आपलं उत्पन्न राज्याचं कुठेतरी कमी आहे, तो पैसा योग्य पद्धतीने आपल्याला कसा वापरता येईल याचा एक विचार अध्यक्ष महोदय आपण सर्वांनी केला पाहिजे. अध्यक्ष महोदय, काही वर्षांपूर्वी IFC centre हे गुजरातला गेलं. का गेलं? कारण तिथं गिफ्ट सिटी नावाची एक मोठी सिटी तिथं बांधण्यात येत आहे. आता या सेंटरचा फायदा त्यांना कसा येणार होता की याच्यामुळे तिथं बँकिंग क्षेत्र विकसित होऊ शकतं असं कदाचित गुजरातच्या सर्व नेत्यांना वाटलं नाही. तर या देशामध्ये बीजेपीचं सरकार आल्यानंतर केंद्रात असणाऱ्या बीजेपीच्या काही नेत्यांना असं वाटलं की गिफ्ट सिटीमध्ये IFC जे मुंबईचं हक्काचं होतं, मुंबईसाठी अलोकेट झालं होतं, त्यातून 3 लाख सुशिक्षित लोकांना रोजगार मिळणार होता, हे सेंटर गेलं गुजरातला, गिफ्ट करून टाकलं आपण. अरे पण 3 लाख लोक, मुलं, कुणी कॉमर्सचा विद्यार्थी, कुणी इंजिनिअरिंगचा विद्यार्थी आहे, त्या नोकरीबद्दल कोण बोलणार? का बोलायचं नाही का?
आम्ही युवा आहोत, आम्ही प्रतिनिधित्व युवांचं करतो। आज मी एक युवक म्हणून, युवक आमदार म्हणून 2:30 वाजल्यापासून 4 तास आपल्या उदय सामंत साहेबांची वाट बघत होतो अधिकाऱ्यांबरोबर बसून। का? काल मी आंदोलन केलं। आंदोलन का रोहित पवार रोहित पवारासाठी केलं नाही, मतदारसंघामध्ये MIDC यावी यासाठी मी प्रामाणिकपणे प्रयत्न करत होतो। त्यानंतर मला आश्वासन देण्यात आलं की 90% काम झालेलं आहे, फक्त सही करायची। सही केल्यानंतर त्यानंतर जी प्रक्रिया आहे त्याला अजून 2 महिने लागणार आहे आणि त्यानंतर तिथं प्रोजेक्ट येणार आहेत। माझ्या मतदारसंघातले लोक जर पुणे, पिंपरी चिंचवड, मुंबई या भागामध्ये स्वतःचं घर सोडून, आजी आजोबांना सोडून, वयस्कर आई वडिलांना सोडून, पत्नीला तिथं शेत बघत असताना सोडून ते जर काम करत असेल, माझी इच्छा एवढीच आहे MIDC माझ्या मतदारसंघामध्ये व्हावी आणि हे सगळे लोक जे बाहेर काम करतात त्यांनी तिथं काम करावं, एवढी प्रामाणिक इच्छा। मग काल मंत्री महोदय येतात, शब्द देतात, काळजी करू नको, आजच्या दिवशी म्हणजे काल बोलले दुसऱ्या दिवशी म्हणजे आजच्या दिवशी 2:30 वाजता आपण बसूया आणि हा निर्णय लगेच घेऊ आणि लगेच आपण अधिसूचना काढू। 4 तास बसलो अध्यक्ष महोदय। आम्हाला इगो आहे ना, कुठे तर मनामध्ये वाटत होतं अर्धा तासात उठून जावं, का इगो आम्ही दाबला? अध्यक्ष महोदय, हा इगो तिथं असणाऱ्या युवकांसाठी दाबला। अध्यक्ष महोदय, हा फक्त माझ्या मतदारसंघातला विषय नाही, अशा अनेक जिल्ह्यातल्या MIDC आहेत ज्या तशाच पडल्यात, नाही तर काही राजकीय हेतू म्हणून मागे राहिलेल्या आहेत। अध्यक्ष महोदय, एका साईडला आपण म्हणतो जागा नाही, प्रोजेक्ट येत नाहीत, एका बाजूला नवीन MIDC आपण रोखतो। मग अशा पद्धतीचे भेदभाव का करतो? अध्यक्ष महोदय, आपण विचार करत असताना कुठेतरी राज्याचा विचार करण्याची तिथं जरूरत आहे। जेव्हा प्रायव्हेट इन्व्हेस्टमेंट येत नाही मग मुलं काय करणार? सरकारी भरतीकडे बघणार। अध्यक्ष महोदय, काही दिवसांपूर्वी तलाठी भरती झाली, 4,500 पद, किती मुला मुलींनी त्याला ऍप्लिकेशन केलं? 4.5 11.5 लाख मुला मुलींनी त्याला ऍप्लिकेशन केलं। कुणी इंजिनियर आहे, कुणी कॉमर्स ग्रॅज्युएट आहे, कुणी पोस्ट ग्रॅज्युएट आहे, कुणी कुठे डॉक्टरेट केलेलं आहे। अशा मुला मुलींनी तलाठी भरतीसाठी तिथं ऍप्लिकेशन केलं। अध्यक्ष महोदय, हे करत असताना आता सांगितलं, खरं तर आमदार महोदय बोलत असताना ते काय मुद्दा पुढे करत होते मला हे सांगता येत नाही। ते म्हणत होते एका बाजूला आम्ही म्हणतोय अतिरिक्त पैसे लावले आणि एका बाजूला म्हणतोय आम्ही भरती चालू केली नाही। अध्यक्ष महोदय, भरती चालू केली पण ज्या स्पीडने व्हायला पाहिजे ते होत नाही। पण जो फीचा मुद्दा आम्ही केलाय अध्यक्ष महोदय, एका विभागाची परीक्षा जर द्यायची असेल, ओपन समाजातला मुलगा नाही तर मुलगी असेल तर 1000 रुपये द्यावे लागतात, रिझर्व्ह कॅटेगरीचा असेल तर 900 रुपये द्यावे लागतात। आणि उद्या जाऊन दुसऱ्या विभागाची जर मला परीक्षा द्यायची असेल तर त्याला सुद्धा परत मला 1000 रुपये द्यावे लागतात आणि रिझर्व्ह कॅटेगरीचा असेल तर 900 रुपये द्यावे लागतात। मग आपण युवकांकडे काय धंदा करण्यासाठी बसलोय सरकार म्हणून? का TCS ला आपल्याला मोठं करायचंय? MPSC 350 रुपये घेते, UPSC 100 रुपये घेते, मग आपल्याला का 1000 रुपये? ह्याच्या आधी सुद्धा 5 वर्षापूर्वी हेच झालं होतं, मेगा भरती 100-200 कोटी रुपये गोळा केले, पुढे काय झालं त्या पैशाचं कोणाच माहित नाही। मग अशाच पद्धतीने आपण प्रायव्हेट कंपनीला मोठं करायचंय का? मग TCS ला जर काम द्यायचं असेल तर काय हरकत नाही, मग 1000 रुपये का 100 रुपयात का नाही द्यायचं? राजस्थान सरकारने एक कार्ड काढले अध्यक्ष महोदय, 600 रुपये द्यायचे। एकदा 600 रुपये दिले आणि ते कार्ड घेतलं तर कुठलीही भरती करा, ते फक्त कार्ड दाखवायचा विषय संपला। असं काहीतरी विचार करण्याची जरूरत आहे ना। कशाला कॉन्ट्रॅक्टच्या कंपन्याला आपल्याला मोठं करायचंय? अध्यक्ष महोदय, अशा पद्धतीने जर काम होणार असेल आणि सामान्य कुटुंबातल्या मुला मुलींना आपण न्याय देणार असेल तर आमदार करून करायचं काय? इथं काय मिरवायला आपण आलेलो नाही। अध्यक्ष महोदय, इथं असणाऱ्या सामान्य लोकातल्या कुटुंबातल्या मुला मुलींचे विषय अध्यक्ष महोदय आपण इथं मांडण्यासाठी आलोय।
आता याच्यामध्ये 2,20,000 पद रिक्त आहे हे सगळ्यांना माहिती आहे, त्या बाबतीत मी बोलून काय आपल्या सर्वांचा वेळ घेणार नाही. पण अध्यक्ष महोदय, काल जर आपण बघितलं तर या सरकारने कहर केला, कहर. मुंबई पोलीस प्रशासनामध्ये भरती करण्याची त्यांनी एक GR काढला. काय GR काढला? 3000 भरती करायची. कशावर? तर कॉन्ट्रॅक्टवर. केंद्रात अग्निवीर आहे, आपण समजू शकतो, त्याचा विरोध आम्ही सर्वांनी केला. मग आपण आपल्या राज्यामध्ये त्याचा छोटा भाऊ सुरू करतोय का? पोलीस भरती कॉन्ट्रॅक्टवर ही नवीन प्रथा कशाला? इथं सेफ्टीचा विषय आहे, सिक्युरिटीचा विषय आहे. चुकीचा विचाराचा एखादा व्यक्ती तिथं जर कॉन्ट्रॅक्टवर आला, 11 महिने काम केलं, मग त्याला आपण ट्रेनिंग द्यायचं, मग तो हुशार होणार. 11 महिन्याने त्याला काढायचं आणि बाहेर गेल्यानंतर त्याला मग हुशार चोर बनायचं, अशी परिस्थिती होऊ शकते ना. मग ही नवीन प्रथा कशाला अध्यक्ष महोदय? मग अशा पद्धतीने अरे त्याच्यात आपल्याला असं करायचंय का, ज्या काही प्रायव्हेट कंपनीत क्रिस्टल, BVG, BRICS ह्यांच्याकडनं आपण कॉन्ट्रॅक्टवर भरती करणार, म्हणजे ह्याचे जे सगळे मालक आहेत ते DIG झाले, घरी बसून फोन केला की त्यांचं काम होणार. मग हे प्रायव्हेटायझेशन करायचं कारण काय? ठीक आहे, आम्हाला कळतं त्यांनी माघार घेतली, पण अशा पद्धतीने गुजरातचं कॉन्ट्रॅक्ट मॉडेल महाराष्ट्रामध्ये आणून युवकांवर अन्याय कशाला करायचा अध्यक्ष महोदय? त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी कुठेतरी विचार करण्याची जरूरत आहे असं अध्यक्ष महोदय माझ्यासारख्याला वाटतं. अध्यक्ष महोदय, ह्या सगळ्या गोष्टी बोलत असताना खरं तर युवकांचे विषय अनेक आहेत, अनेक गोष्टी आहेत, बराच वेळ इथं बोलू शकतो, पण अनेक लोकांना बोलायचं. अध्यक्ष महोदय, मला शेती विषयावर बोलत असताना आजची परिस्थिती जर आपण राज्यातली बघितली तर अध्यक्ष महोदय 9 जिल्ह्यामध्ये 25% आणि कमी पाऊस झालेला आहे. त्याच्याच बरोबर 19 जिल्हे असे जिथं कुठेतरी 10% मायनस असा पाऊस झालेला आहे आणि ठराविकच जिल्हे असे आहेत की ज्या ठिकाणी कुठेतरी पाऊस चांगल्या पद्धतीचा झालाय. अध्यक्ष महोदय, अशा परिस्थितीमध्ये आपण जर फोरकास्टिंग बघितलं तर फोरकास्टिंग कुठेतरी असं सांगतंय की पुढच्या 2 महिन्यामध्ये कदाचित पाऊस होणार नाही अशी परिस्थिती आपल्या राज्याची आहे. तर आपली अपेक्षा अध्यक्ष महोदय काय की आत्ताच कुठेतरी आपण प्लॅनिंग करावं, उद्या काय होणार आहे याचा अंदाज घ्यावा आणि जर शेतकरी जर पेरणी करत नसेल तर मग त्या शेतकऱ्याला येणाऱ्या वर्षभरात पैसे कुठून मिळणार याचा विचार सरकारने आज केला पाहिजे. दुबार पेरणीची परिस्थिती अनेक ठिकाणी आलेली आहे. तर अध्यक्ष महोदय, आज आपण आजचाच विचार करणार असेल, कारण का भाषणामध्ये काही लोक बोलताना बोलली की 4 दिवसापूर्वी पाऊस झाला. अध्यक्ष महोदय, 4 दिवसात पाऊस झाला म्हणजे विषय सुटला असं नसतं. नगर जिल्ह्यामध्ये आता -30% पाऊस आहे, पेरणी नाही झाली तिथे, आणि जी झाली आता दुबार पेरणीची वेळ आलेली आहे. आणि जर फोरकास्टिंग मध्ये पुढच्या 2 महिन्यात पाऊस होणार नाही मग त्या शेतकऱ्याची परिस्थिती काय होणार, जनावरांची काय, आज त्याचं प्लॅनिंग करण्याची जरूरत आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये टँकरची जरूरत आहे, पण सरकारने एक सुद्धा टँकर तिथं दिला नाही. अध्यक्ष महोदय, मला टँकर तिथे द्यावे लागले, काय आमच्या कार्यकर्त्यांना द्यावे लागले. मग सरकारकडे पैसे नाहीत का? सरकारला या सामान्य कुटुंबातल्या लोकांना पाणी द्यायचं नाही का? त्यांची काळजी करायची नाही का? का इथं ही खुर्ची कोणाची, हे मंत्रिपद कोणाचं, याच्यावर चर्चा करायची. मेन मुद्दे जे आहेत त्याच्यावर आज कुठेतरी अध्यक्ष महोदय चर्चा करण्याची जरूरत, ही चर्चा आजच्या या सरकारमध्ये कुठेतरी होत नाही असं वाटतं. अध्यक्ष महोदय, 72% पेरण्या फक्त झालेल्या आहेत, 38 लाख हेक्टरवर पेरण्या बाकी आहेत. आपण जर ठाण्याचा विषय घेतला तर 3% फक्त पेरण्या झाल्या. मुख्यमंत्री साहेबांचा जिल्हा 3% पेरण्या झाल्या, 97% पेरण्या तिथं व्हायच्या आणि इथं जिल्ह्यामध्ये सुद्धा अध्यक्ष महोदय तशीच परिस्थिती आहे.